चल झालं हां झालं एक मिनिट हा हा ऐका ना उशीर झालाय का तुम्हाला काय का काहीतरी सांगायचंय सांग ना मग पटकेस तुम्ही नाही का बाबा होणार आहेत काय बाबा तुला एड फीट लागली काय एड फीट लागलं का म्हणजे एवढा लवकर आपल्याला बाळ होऊन द्यायचं नाही म्हणून एवढं लवकर म्हणजे आता कधी कधी होऊन जायचं आता काय चाळीस पन्नास ला होऊन जायचं का तर आता आपल्याकडे आपण सेटल नाहीत काय नाही तर म्हणजे काय ते जन्मल्या जन्मल्या लगेच म्हणणार का तुम्हाला गाडी पाहिजे बांगला पाहिजे ते नाही ते समजा होईन पण लगेच लगेच आता त्याला ही, ही करायला सुद्धा पैसे नाहीत त्याला बारकेच मोठं करायला सुद्धा पैसे नाही सध्या अहो लोकांना होत नाही तो आणि आपल्याला एवढं लवकर देवाने दिले तर आपण असं करायचं का होईन चार पाच वर्षांनी त्याचं काय तो एवढं होईन चार पाच वर्षांनी सहज म्हणून जात आहे हो असं कसं तुम्ही लहान लेकराबद्दल ले असं ले बोलू शकता हो तुला सांगितलं ना आता आता होऊन द्यायचं नाही बाकीच काय माहित नाही तुला मी आता सांगतोय ती अजिबात ना ती खाली करून टाक कस असे शब्द तरी कसं बोलू शकता बरं जर मुलगी झाली आपल्या घरात आली तर लक्ष मिळेल आपल्या घरात आपली परिस्थिती पण बदलू शकतो भेदभाव नाही करत पण कोणतंच नको काम कर घरातलं पैसे घे मेडिकलला जाऊन गोळी घे आणि खा आणि खाली करून टाक तुम्हाला बोलताना तरी काही कसं काय वाटत नाही हो नाही काय वाटतंय ना तुला मिनिट सांगतो ती गोळी घे आणि खाली कर आणि जर नाही केलं तर तू आणि मी या तुला मी नीट तुल सांग तू अहो आपलं लग्न झालंय आता लहान लेकरांचं तर होणारच ना तुम्ही असं कसं बोलू शकता बरं होईल ना मग एक दोन वर्षांनी अजून दोन चार वर्ष वाट बघायची का तोपर्यंत टाइम नाही तर मी सांगतोय नीट अहो आपण दोघं मिळून काम करू ना तुला ह्या अवस्थेत काम होईल का तू लागेल सांगायला अजून एक दीड वर्ष जाईल त्याच्यानंतर तर होईलच ना बरं जाऊन दे एक काम कर तू सांगितलं तेवढं कर बाकी जास्त नको बोलू मी उस तर ते गोळ्या आणून गोळ्या खा मला बाकीचं माहीत नाही आणि काय मला तर कटकट नको आलीच जाऊ एक तर तुझा इथं अहो मी काय सांगते तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या काय नाही ऐकून भेटून त्या गोळ्या खाऊन घे मला बाकीच माहित नाही कळलं का मी लोकांच्या आवडला किती आनंद होतो यार शी का अके इकडे काय बसली असंच एवढा काय विचार करताय हा हर्षद भाऊ भांडला काय काय भांडण बिण मला त्यांचं ना वागणं बोलणंच पटत नाही अजिबात काय एवढं हा काय भांडणं बिंड झाली असतील ना, ना, ना? ना? मला सांगा अहो चुलत भाऊ जरी असलो ना तरी हक्क आहे मला त्याला बोलण्याचा आणि आमचे संबंध भी चांगले आहेत तुम्ही एवढी काय काळजी करता त्याची हो काही बोलायचं त्यांना सकाळी सकाळी मी एवढी चांगली खुशखबर दिली त्यांना आणि ते खुशाल मलाच आणि गेले त्यांनी घे ओरडायचं काय कारण आहे आता एवढी चांग अरे अभिनंदन बरं का तुमचं अच्छा अच्छा मग इथं आनंद होण्यासारखी गोष्ट आहे की त्यात काय नाराज व्हायचं एवढं हाय की नाही आनंद होण्याची सारखी बाब मी त्यांना सांगितले खुशाल मलाच ओरडले की आताच नको थांब चार पाच वर्ष आता काय बोलायचं यांना असलं कुठं असतंय का तुम्ही सांगायचं समजून त्याला इन जागेवर एवढं काय इन जागेवर कशाचं मला आताच म्हणून गेले घरातले पैसे घेऊन जा आणि गोळ्या खाऊन खाली कर म्हणजे गेली बघा तुम्ही आता भाऊजी समजून काय करायचं बरं मी नाही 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 पण तुम्ही त्याला नीट बोलायचं किंवा घरच्यांना सांगायचं काय ऐकतच नाही अजिबात मी बोलले बोलले नाही असं तुम्हाला वाटतं का किती बोलले मी त्यांना सकाळी सकाळी तरी पण त्यांनी काहीच नाही ऐकलं येऊ पण ना कधी कधी या डेवाणीच करतो पण तुम्ही नका काळजी करू मी समजून सांगतो त्याला नाही तर एक काम करा कुठे आता तो सांगा आपण तिकडच जाऊन गाडी घेऊ त्याची काम गेले कामावर गेलाय का देऊ बस चाला बर तुम्ही काय बोलून टाकलेलं बरं ओ हर्षद भाऊ लका काय गडबड चालली यायला लागला आता गाठबीठ घ्यावा का, ला का नाही तुमची हा <laughs> तुम्ही लका नुसती काम करताय काम करताय आमच्याकडे लक्ष नाही कमवत कोणासाठी एवढं चाल आता तर आखी काय म्हणते काय म्हणते कारण काय नाही म्हटलं सांगावं यांना हो पण खुशखबर गावात गेली खुशखबर गावात कशाला गावात नाही केली पण मी घरातलाच आहे <laughs> का नाही तुझ्या हाय घरातला कोण आपल्याला चुरत भाऊ तरी म्हणलंय का आतापर्यंत नाही आपलं सगळं हा तेव्हा मला भेटली राहणार ती काय स्वतःहून बोलली नाही बर का तिची काही चूक नाही पण मी शेवटी चेहर वाळवतो तुमचं मला बारक्या भाव गती ती बी वहिनी असली तरी बहिणी गती शाल ला होणार रे आणि तू ते होऊन देऊ नको वळ्या खार पटायचं पाहिजे ना तुला बस पटत ना दादा पण आता महाग मारण्याची काम आहे ही काढची काम आहे तिकडची काम आहे अरे लेकरू माहितीये तिला रे तुला नाही होणार तुझी कामं चालू दे ना मग घरची कामं कोण करायचं मी ते सगळं बघून काम करू शकते ना तिला म्हणलं लेकरू होऊन दे वर्षा दोन वर्षांनी काय प्रॉब्लेम आहे हे बघ वर्षांनी होईल होईन किंवा नाही झाले आता तो असं का वागतोय अर ती म्हणजे निसर्गाची देणगी लग्न झाल्यावर पोरं होतातच त्यात तुम्ही कशाला आडकाठी करताय बरोबर पण बस मला वाटतंय फक्त एवढंच की आता सध्याच्या काळाला सेटल नाही काय नाही काय नाही पैसे नाही पान नाही काय नाही सेटल कोण आहे या जगात अरे श्रीमंत माणसं सुद्धा पोटाला खायला नाही पण धावपळ करत असतात अरे पैसा आला म्हणजे सेटल नाही तुमची बुद्धी जागेवाली म्हणजे तुम्ही सेटल झाला अरे ते बाळाचा खर्च पाणी करायला तर पैसा पाहिजे थोडाफार ना पण मला सांगा ते काय बाळ लगेच आले त्यांना घर गाडी बांगला मागणार आहे का बघ तिला जास्त कळते पण राहू तू माझा भाऊ असून तुला ना बाळ काय तुला लगेच म्हणणार आहे का मला कार आण मला गाडी आण मला ऍडमिशन घे आणि ती शेवटी आई येईल का तिला कळतंय सगळं जलमला जो खर्च आहे ना तोच खर्चाला पैसे माया माझ्याकडे अरे आणि खर्चाची गोष्ट करतोय ना तू असं काय लागतंय रे खर्चाला सरकारी दवाखान्यात सगळं होतंय काय ना तुम्हाला खाजगी दवाखान्यात पाहिजे रे हा एवढं दिलं ना का सगळं सरकारने सुविधा दिल्यात आज देवानी तुम्हाला मूल बाळ्या दिले आणि तू गोळ्या खाऊन खाली कर म्हणतो तिला बरं चुकीचं काय बोल दादा अरे चुकीचं काय याडपाटा लोकांना होत नाही आणि तुम्हाला होतंय तर तुम्हाला असले उद्योग सुचतात वय आणि समजा तुम्ही गोळ्या घेतल्या ट्रीटमेंट घेतल्या त्याच्यामुळे उद्या परिणाम काय झाला त्याच्या बाळावर मग किंवा समजा झालंच नाही मग काय करताना असं कसं होईल ना दहा पाच वर्षांनी होईल अरे दहा पाच वर्षांनी त्या गोळ्यांचा इफेक्ट राहतो तुमचं शरीर साथ देणार आहे का निसर्गाने एक वय दिले त्या वयात तुम्ही आईबाप झाले पाहिजे तर काठी ठेवालो करता आईबाप अरे योग्य वयात योग्य गोष्टी झालेल्याच चांगल्या असतात आणि हे बघ ती शेवटी आई होणारी तिला वाटत नसेल का मी आई व्हावा आता तुला वाटत नाही मी बाप बाबा दादा पण आता काय करणार मग असं तिचं मन मारू नको अरे संसार म्हणजे एकमेकांची मन जपणं यालाच संसार म्हणतात तुझं एकट्याचं नाही चालणार आता तिचं बी मत विचारात घ्यायला लागेल आता <laughs> <laughs> एवढी आनंदाची बातमी जरा हसत वंडे नीट करा हा चालतंय माझं चुकलं दादा मी काय करतो एवढं काम करतो येतो मग घरी हा आणि हे बघ काय कमी जास्त लागलं तर मी ये काय काय का प्रॉब्लेम नाही भरतो खत मी आ, गेरे, तुझा घरी आल तोर दहा पंधरा मिनिटात आणि एवढी चांगली बातमी सांगितली जरा फिराय फिराय घेऊन जा दहा पंधरा मिनिटात आलो मी पुढे तू आलो तुम्ही आलोस मी मोकार कटपाना करू नका आणि येताना गोडधोड घेऊन ये आम्हाला जिलबी फिलबी काहीतरी चालतं येतो घेऊन येऊ का मग हा चला तू पुढे आलोस मी